डीजे ऑपरेटरला डॉल्बीचा आवाज कमी करण्याच्या सूचना देत असलेल्या पोलीस शिपायाला मंडळाच्या कार्यकर्त्यांनी शिवीगाळ, धक्काबुक्की केली. ही घटना देगाव रस्त्यावर रविवारी एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी घडली आहे. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार सलगरवस्ती पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी भागवत नागनाथ गायकवाड यांच्यासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या मिरवणुका रविवारी एकवीस एप्रिल रोजी निघाल्या होत्या. देगाव येथील भीमगर्जना बहुउद्देशीय सांस्कृतिक मंडळाची मिरवणूक सायंकाळी निघाली होती. ही मिरवणूक हायवेने जात असताना डॉल्बीचा आवाज एकशे नऊ डेसिबल पर्यंत वाढवला असता त्या ऑपरेटरला जवळच सीएनएस हॉस्पिटल असल्याने डॉल्बीचा आवाज कमी कर असे पोलीस शिपाई जलभीम मल्लेशी कांबळे, नेमणूक सलगरवस्ती पोलीस ठाणे यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी तू कोण आम्हाला सांगणार, डीजेचे पैसे आम्ही दिले आहेत असे म्हणून पोलीस शिपाई कांबळे यांना धक्काबुक्की, शिवीगाळ आणि दमदाटी करून ते करत असलेल्या शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी पोलीस शिपाई कांबळे यांनी फिर्याद दाखल केली. त्यानुसार भागवत नागनाथ गायकवाड, सागर भागवत गायकवाड, गोपीचंद तिकुटे, सुमित गायकवाड आणि दीपराज सोनवणे सर्वजण राहणार सोलापूर यांच्याविरुद्ध सोमवारी सकाळी भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे अठ्ठ्याऐंशी, चौतीस, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीचे पंधरा व ध्वनी प्रदूषण दोन हजारचे कलम तीन, चार, पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक पवार या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.